नमस्कार मित्रांनो, 27 ऑगस्ट 1982 रोजी मुंबई येथे जन्मलेल्या क्रांतीने लहानपणापासूनच अभिनयाची आवड जोपासली. 2000 साली सून असावी अशी या मराठी चित्रपटातून तिने सिनेमासृष्टीत पदार्पण केलं. जात्रा, शिकारी, लपंडाव, नो एंट्री पुन्हा, करार, काका यांसारख्या अनेक हिट चित्रपटांमधून क्रांतीने तिच्या अभिनयाची छाप सोडली. अभिनयासोबतच क्रांतीने लेखन आणि दिग्दर्शन क्षेत्रातही पाऊल ठेवले आहे. समाजकार्यातही ती सक्रिय असून विविध सामाजिक उपक्रमांमध्ये ती सहभाग नोंदवते. 2017मध्ये तिने समीर वानखेडे यांच्याशी विवाह केला असून त्यांना जुळ्या मुली आहेत. सध्या क्रांती रेडकरने पारंपरिक आधुनिकतेची सुंदर सांगड घालत केलेल्या लुकची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. तिने पिवळ्या रंगाची लाल बॉर्डर असलेली सुंदर साडी परिधान केली आहे. पारंपरिक नथ घालून तिने आपल्या लुकला नाजूक पण लक्षवेधी उठाव दिला आहे. हा लुक तिला एकाच वेळी देखणा आणि रॉयल आकर्षण देतो, ज्यामुळे तिच्या चाहत्यांकडून या फोटोशूटला मोठी पसंती मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री क्रांती रेडकर आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.